राज्यात सासरच्या छळानं विवाहित महिलांच्या आत्महत्यांचं सत्र सुरू असतानाच सांगलीत एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. धर्मांतर करण्यासाठी होणाऱ्या त्रासाला कंटाळून 7 महिन्यांच्या गर्भवती महिलेनं आत्महत्या केली आहे. सांगली शहरातील यशवंतनगर येथे राहणाऱ्या ऋतुजा राजगे, MSc झालेल्या या उच्चशिक्षित महिलेनं सासरच्या सततच्या होणाऱ्या ख्रिश्चन धर्मांतरणाच्या त्रासाला आणि जाचाला कंटाळून गळफास लावून आत्महत्या केल्याचा प्रकार समोर आलाय. ऋतुजा ही आत्महत्येच्या वेळी 7 महिन्यांची गरोदर होती. या प्रकरणी कुपवाड पोलिसांनी नवरा, सासू आणि सासऱ्याला अटक केली असून त्यांना पोलीस कोठडी मिळाली आहे. सुकुमार राजगे आणि ऋतुजा यांचा 2021मध्ये विवाह झाला होता. या विवाहाच्या वेळी राजगे कुटुंबियांनी आम्ही हिंदू धनगर आहोत असं सांगितलं होतं, पण विवाहानंतर काही दिवसातच राजगे कुटुंब ख्रिश्चन आहेत हे ऋतुजा आणि माहेरच्या मंडळींच्या लक्षात आलं. तरीही ऋतुजा या गोष्टीकडे दुर्लक्ष करून आपला संसार करत होती. पण नवरा सुकुमार राजगे, सासरा सुरेश राजगे आणि सासू अलका राजगे यांनी ऋतुजा हिला ख्रिश्चन धर्माचा स्वीकार कर, तुझ्या देवांना नमस्कार करणं बंद कर, आमच्याबरोबर चर्चला चल असं म्हणून तिला त्रास द्यायला सुरुवात केली. बऱ्याचदा तिला राम मंदिर कॉर्नर येथील सांगली चर्च, सांगली आणि मिरज खतीबनगर येथे पत्र्याच्या शेडमध्ये चालणाऱ्या चर्चमध्ये घेऊन गेले आणि ते धर्मांतरण करण्यासाठी जबरदस्तीही केली. चर्चमधील पास्टरांनीही तुमची सून हिंदू धर्माचं पालन करते, पूजा करते, त्यामुळेच तुम्हाला अडचणी येत आहेत असं सांगत होते. ऋतुजानं आपल्या आईवडिलांना तिला होत असलेल्या या जबरदस्ती धर्मांतरणाबद्दल सांगितलं होतं. त्यांनी अनेकदा येऊन सासू आणि सासरे आणि पती यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला होता. पण सासू अलका राजगे आणि सासरे सुरेश राजगे हे तिने आपले सर्व हिंदू देव सोडून आमच्या ख्रिश्चन धर्माचं पालन करावं असा तगादा लावला होता. याच सगळ्या त्रासाला कंटाळून ऋतुजा हिनं आपल्या 7 महिन्याच्या गरोदरपणात आत्महत्या केली आहे. एका उच्च शिक्षित MSc झालेल्या सुशिक्षित घरातील ऋतुजानं 7 महिन्याची गरोदर असताना आत्महत्येचं पाऊल उचललं. यावरूनच लक्षात येते की ऋतुजा हिला धर्मांतरण करण्यासाठी किती मोठा त्रास देण्यात आला होता, किती मोठा दबाव निर्माण करण्यात आला होता. ऋतुजाच्या आईवडिलांनी कुपवाड MIDC police station Sangli येथे तक्रार दिली आहे. या सर्व आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी असं सांगितलंय, जेणेकरून माझ्या मुलीच्या बाबतीत जे झालं ते इतर कोणाच्याही मुलीच्या बाबतीत होऊ नये. सदरचा गुन्हा कुपवाड पोलीस स्टेशन सांगली येथे नोंद झालाय.